नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोवर्धन इको व्हिलेज गालतरेमार्फत श्रीराम नवमी वाड्यामध्ये साजरी. गोवर्धन इको व्हिलेज गालतरे, तालुका वाडा, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत श्रीराम नवमी महोत्सव 2025 पीजे हायस्कूल येथे शनिवार 5 एप्रिल व रविवार 6 एप्रिल असा 2 दिवस हा कार्यक्रम आयोजित केला होता. 5 एप्रिल रोजी सायंकाळी संपूर्ण वाडा शहरातून भव्य दिव्य अशी प्रभू रामचंद्रांची शोभायात्रा काढण्यात आली. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं व सतत 2 दिवस महाप्रसाद भंडाराचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने बंधू आणि भगिनी उपस्थित होते. तसेच रामकथेचं आयोजन केलं होतं. रामकथेसाठी श्रीमान अभिमन्यू प्राणप्रभू व श्रीमान गौरांग प्रभू मुंबई हेही उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर योगेश अंबवणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
गोवर्धन इको व्हिलेज गालतरे इस्कॉन आयोजित श्रीरामनवमी उत्सवानिमित्त आज वाडे शहरातून भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. याचं आयोजन इस्कॉनकडून केलं गेलेलं आहे. आपल्यासमोर आहेत आपल्या हरे राम हरे कृष्णचे महाराज आहेत, बंधू आहेत. तुमचं प्रथमतः मी इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत करतो. या कार्यक्रमाचं आयोजन कसं आहे, काय सांगाल तुम्ही?
तर मागच्या एक महिन्यापासून इस्कॉन हरेकृष्णा संस्थेतर्फे आम्ही रामनवमी महोत्सवाचं आयोजन करत आहोत. त्यामध्ये आज आपण शोभायात्रा काढत आहोत खंडेश्वरी नाक्यापासून परळी नाक्यापर्यंत आणि परत PJ हायस्कूलला आल्यानंतर तेथे सांस्कृतिक कार्यक्रम आणि श्रीमान अभिमन्यू प्राणदास यांचं प्रवचन पण आहे आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन आहे. श्रीमान गौरांगदास प्रभूजी, जे की आस्था सिरियलमधले नेहमी ते आत्मा या सिरियलमध्ये प्रवचन देत असतात, त्यांचं प्रवचन तसेच राम लक्ष्मण सीता यांचा पुष्पाभिषेक आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की या संधीचा लाभ घ्यावा आणि सत्संगामध्ये सहभागी नोंदवावा. हरे कृष्णा.
धन्यवाद, धन्यवाद.